नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, ऐश्वर्याची आई ऐश्वर्याला समजण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ऐश्वर्या काही ऐकत नाही. तर तिकडे आपण पाहतो अवंतिकाचा पाठलाग माया करत असते आणि माया तिच्याशी बोलते, अवंतिका तू मला फसवलं आहेस, आता मी तुला सोडणार नाही. त्या ठिकाणी माया मास्कमॅन बनून मा अवंतिकावर हल्ला करते आणि ह त्या हल्ल्यामध्ये अवंतिकाच्या डोक्याला मार लागतो आणि अवंतिका खाली पडते. तर आपण पाहतो अवंतिकाला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात येते. तेव्हा सौमित्र देखील अतिशय रागवतो आणि तो रागवून जानकीला बोलतो, माझ्या बायकोच्या या अवस्थेला तूच जबाबदार आहेस. तेव्हा जानकी बोलते, परंतु आपल्या तिघांशिवाय चौथ्या व्यक्तीला माहीतच नव्हते. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी सारंग येतो आणि सारंग बोलतो, माहीत होते, मी हे सर्व प्लॅन मायाला सांगितला होता. आणि तेव्हा जानकी आणि ऋषिकेशला विश्वास बसतो आणि ते दोघे बोलतात, म्हणजे मास्कमॅन दुसरा तिसरा कोणी नसून माया आहे का? आता पुढे येणाऱ्या भागामध्ये सौमित्र, जानकी, ऋषिकेश कशा प्रकारे मायाला मास्कमॅन म्हणून रंगेहात पकडणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.